नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी काल मोठा व्हिडिओ काही टाकलेला नाही, मी शॉर्ट व्हिडिओ टाकते, ते प्लीज तुम्ही बघत जा आणि मला कमेंट करा किंवा लाईक तरी करतच जा. तर मी कॉमेडीचे शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, ते प्लीज बघा तुम्ही कसे वाटतात हे जरासं सांगत जा मला, कारण मी आता सुरुवात केली म्हणजे ट्राय करते, मला अजून काही एक्सपिरियन्स नाही आहे. तर तुम्हाला कसे वाटतात हे नक्कीच कळवा मला. तर आता मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी काल दुपारपासून किती काय काय काम केलं ते, कारण काल मला ब्लाऊज शिवायची होती म्हणून मी काय व्हिडिओ बनवला नाही जास्त. जेवढा काही बनवला आहे तो तुमच्याशी शेअर करते. आणि आता बघा तुम्ही मी काल काय काय काम केलं ते. काल बघा हा मी एक हा ब्लाऊज शिवलेला आहे, साधा गोल गळा आहे आणि प्रिन्सेस कट आहे आणि पफ स्लीव आहे. हा माझा स्वतःचाच ब्लाऊज आहे, हा मी कधी वेअर करेन तेव्हा फोटो याचा मी तुमच्याशी शेअर करेन. आणि हा आहे कस्टमरचा ब्लाऊज, जो की असा बनवला आहे मी, पाठीमागचा गळा आणि पुढून कटोरी आहे, शॉर्ट स्लीव आहेत आणि सिंपल अशी दोरी लावलेली आहे आणि कपड्याचेच लटकन बनवलेले आहेत आणि अशी लेसची डिझाईन बनवलेली आहे. आणि हा याच्यावरची ही साडी, तर याला ही अशी फक्त आणि फक्त अशी बॉर्डर आहे छोटीशी, त्याच्यावर कॉन्ट्रास्ट हा ब्लाऊज आहे. तर ही साडी फॉल बिडिंग केली आणि हा ब्लाऊज शिवला आणि हा एक ब्लाऊज मी काल शिवलेला आहे. काल दुपारी अडीच वाजल्यापासूनच एवढं काम आहे माझं. आणि दुसरा म्हणजे की अजून मला मी एवढे दोन तीन ड्रेस जे आहेत ना, हे टॉप, हे अल्टर केले आहेत, म्हणजे फिटिंग करायची आणि खालून याची लेंथ कमी करायची. हे एक आणि हा दुसरा आहे, याचं पण तेच होतं, म्हणजे अल्टर करायचं होतं, फिटिंग आणि लेंथ कमी करायची. हा त्याच हे त्याची पॅन्ट आहे, याला पण फिटिंग आणि शिलाई आणि कट. आणि हा जो टॉप आहे याची पण लेंथ कमी करायची होती. अशा प्रकारे मी एवढं काम काल केलेलं आहे. आणि मला दुसरं अजून कामं आलेली आहेत, तर मी तुमच्या तुम्हाला दाखवते, मला कस्टमरची अजून ब्लाऊज आले ती. तर हे बघा, ही एक अशी पैठणीसारखी साडी आहे, किती सुंदर साडी आहे ना. तर ही साडी आलेली आहे माझ्याकडे शिवायला आणि हे ब्लाऊज पीस आहे त्याचं. हे कसं शिवते मी तुमच्याशी शेअर करेनच, कारण याला अजून वेळ आहे, हे काही अर्जंट नाही आहे, म्हणजे त्यांना अजून भरपूर दिवसांनी दिलं तरी चालणार आहे, त्यांनी असं अर्जंट मागितलेलं नाही. तर हे एक आलेलं आहे.
आणि हा त्यांचा मेजर म्हणजे मापाचा ब्लाऊज आहे. हा पण मी शिवलेला आहे. याला बरेच वर्ष झाली शिवून. आता या ब्लाऊजाला शिवून कमीत कमी दोन वर्ष झाली असतील. तर हा ब्लाऊज पण मी शिवला होता त्यांचा, भरपूर दिवसापूर्वीचा आहे. तर हा मापाला दिलाय त्यांनी. आणि अजून मला दुसरं म्हणजे ही एक पैठणी आलेली आहे माझ्याकडे ब्लाऊज शिवायला. हिला पैठणी म्हणतात का काय शा काय म्हणतात मला समजत नाही. ही अशा प्रकारची पैठणी आहे. हिचा पण ब्लाऊज मला शिवायचा आहे. आणि त्यांनी म्हणजे मला एक टेन्शन दिलेलं आहे की याची डिझाईन तुम्ही तुमच्या मनाने शिवा असं सांगितलेलं आहे. त्यांनी स्वतःनी डिझाईन अशी चॉईस करून नाही सांगितली. आता मला त्यांना कशी आवडेल असा विचार करून करून मला याची डिझाईन बनवायची आहे. तर साडी खूप छान आहे आणि याचा ब्लाऊज म्हणजे हा असा ब्लाऊज आहे याचा, प्लेन, फक्त बॉर्डर आहे याला. तर याला आता कॉन्ट्रास्ट कलर साडीचा कपडा काढून मला डिझाईन बनवायला लागेल काहीतरी, तर मी ते तुमच्याशी शेअर करेनच. अजून ही एक साडी आलेली आहे माझ्याकडे शिवायला. ही बघा किती सुंदर साडी आहे, ही एवढी सॉफ्ट आहे ना, ही मला खूप आवडलेली आहे. आणि अशी साधीशी बॉर्डर आहे ना, ही टिकली वर्क आहे याच्यावर, खूप छान साडी आहे. हा पण ब्लाऊज मला शिवायचा आहे. याचा ब्लाऊज पीस पण असाच आहे सेम. तर एवढं काम मला आलेलं आहे. तर हे जे जे मी करते ते तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.